तू सुख करता धरी सुखाची मजवर छाया, तो दुःख हरता नको दुःखात ठेवू माझी काया. शुभारंभी शुभारंभी नमितो तुला गणराया, शुभारंभी नमितो तुला गणराया. मोदक लाडूनी संगतीला घेऊ, भक्ती भावाने देवाला वाहू. हे लंबोदरा मधुर कृपा करा, हे विघ्नहरा माझे विघ्न वारा, माझे मस्तक देवा तुझ्या पाया. शुभारंभी नमितो तुला गणराया, शुभारंभी नमितो तुला गणराया. देवा भैरवनाथाचा वशी अवघड खानाचा, वरद हस्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. अन सुंबरान मांडले, सुंबयारान मांडले, सुंबरान कुणाला, सुंबयारान कुणाला. काशी लिंगाला, मन काशी लिंगाला, पंढरीच्या देवाला माझ्या वास्यावर काला. देवा चरण वंदून पाय देवा वळून जातो माझ्या या मार्गाला निववी सुटल्या जाग्याला. गुंड कुदल्या जाग्याला, गुंड कुदल्या जाग्याला, माझे दादा नावाला, वाडा दादा टेकाला.
कोण दावले, तुझा कोण दावले, तुझा कोण दावले.
महापुरी
डोण्या
डोण्या माझा
त्यांची दोन बाळव, त्यांची दोन बाळव,
पाना
जीव
हा
या वाशी नगराला देव पुजल्या जाग्याला आणि त्या गुंड्या माळते काला.
देव पुजल्या जाग्याला तिने सांजवेळाला रविवाऱ्या रात्राला जसा काही निवद त्याने भरायला पाच काळाचा आणि पाच उराडीचा निवद बोलले लावलं माघारी सरलं. त्याच वेळेला संताजी शेंडगा माकुजी रानगा दोन्या गावडा त्याच वेळेला
आणि संताजी शेंडग्याची आणि म्हाकुजी रानग्याची दोन बाळ असं पाच पुजारी मात्र त्यावेळेला
दुपारी योगात घाललेली किरता शाहीर आले या कलियुगात चालत पान जनाची गादी स्वतः माता वाशी नगराला त्या देवा जाते स्थापना झाली त्या प्रवेश कालाला.
खाऊन जेवून तिरुपती झाले. राजाचं सैन्य राजा घेऊन गेला होता. असणाऱ्या रामाच्या रात्रीला रामाची रात्रा कर म्हणून त्या टायमाला
रामाची रात्र क्रमाला सवळच्या पाऱ्याला स्वतः संताजी शेंडगा माकुजी रानग्याने काय करणे केली त्या दोन्या गावड्यानं दडीच्या पेढा सोडल्या, मेंढ्या बाहेर मारल्या, दडी लागलं होतं लोटायला.
दडी लोटून झाली कुकी मिळाली, दूध काढले आणि दोन बाळाला लागलं होतं बोलाय त्या टायमाला.
आणि येतो आता न्यारी करून त्याला वाड्यात दूध दिल्या जात्रा नगर राखीत बसा मात्र ह्याच जाग्याला.
एवढ्या भारी वेळेला, एवढ्या भारी टायमाला तिघ जण न्यारी बघा या करायला.
गेलं घर या वाड्याला वे, गेलं घर या वाड्याला वे, एवढ्या भार एवढ्या वे, पाठीमागे या बाजूला वे. तान बाळाला वे, तान बाळाला वे, जगमौन्या देवाले वे. पुढतरावरणी न्यारी करून येतो सांगून तिघ पुजारी गेलं घर वाड्याला. एवढ्यात देव पाठीमागल्या बाजूला
जग मौन्या देवण्या काया करे सिदाना तांब्या झाला भगवंतानं मौने टाकले त्या नानवाड्या बाळावरने बाळ काय करू लागले त्या वाड टेकाला.
देव पुजल्या जागेला बाळ खाली त्या देवाच्या नादात त्या टायमाला.
चंद्राचा टिळा द्यायला भगवंतावरती भंडारा टाकल्याला नेताना बाळाने पायाला त्या गुंडाच्या भोवतीनं दगडाचा खिळा रचला.
आणि
शंकुरबाच्या काड्या त्याच्यावर घातल्या त्याच वेळेला.
आणि या बाळाने मात्र त्या टायमाला
स्वतः दगडाचे काय तळा करायला टिळ्याचं वालुक खापरीचा भंडाराचा रहिवास लागली करायला जनावरांची याद नाही बुध नाही त्या नानवाड्या बाळाला.
एवढ्या रयताची बाळ विरुद्ध गुरु तोडत होती वाढती काला ती बाळ मिसळली सगळी पूर्वा मारवड्याची बाळ धनगराची बाळ मिळून देवाचा वालूक लागली करायला.
देवाचा वालुक लागले करायला एवढ्या अवधीला सवयीचा दिवस त्याच वेळेला तिरका लोटाची वेळ आले आणि मात्र ते असणारे जनावर त्याच वेळेला
न शिवारात उतरायला, शिवारात उतरायला, पिक लागली खायला, अगं पिक लागली खायला. त्या ते माकुदी त्याला नगा डोळ्याच्या बाळेला न्यारी करू लागे वाड्याला.
येऊन लागल्या बघायला, येऊन लागल्या बघायला, लहान लहान बाळ या देवायाच्या भक्तीनं. वाजवू लागल्या करायला, वाजायला लागल्या वाजवायला, पिंगळची वारा जनावर लागल्या खायला. असणारी ही बाळा हिरो देवाच्या नादातच राहिली त्यावेळेला.
देवाच्या नादात वालून करू लागले. धुळीब उठून गेला माहिती नाही त्या नानवाड्या बाळासनी एवढ्यात संताजी शेडगा माकुजी रानगा डोन्या पुजारी निघून आल्या वाड्या टेकला बघत्या तर जनावर नाहीत त्याच जाग्याला.
बाळ लागल्या तर देवाच्या नादाला वरडात रहिवास बदला करून वरवरची बाळ सामील झाल्यात आणि जनावर शिवारात पिकं खायला लागल्या हे रानातल्या रयतानी त्या टायमाला.
मेंढ्या गाई म्हशी लागल्या तर पिके खायला हुरड्याला पिक आलेले त्याच सती धर्माला स्वतः मात्र रानात राहते वरून काडी करण्यासाठी गेलेलं जनावर ताणून घेत निघून आलं होतं त्यावेळेला.
निघून आले गावच्या मादाला आणि येऊन चावडी कट्याला तक्रार लागलं होतं द्याय त्या टायमाला.
एक दिवस स्वतः मात्र त्याने सवलत द्यायला, दुसरा दिवस पण शाहीर तसाच गेला. तिसऱ्या दिवसाला सर्व जनावर घेतल्याने स्वतः चावडी पार कट्ट्याला घेऊन उभा केली त्यावेळेला.
आणि जशी लागली होती तक्रार नोंद करायच्या टायमाला
गावात गावी तक्रार नोंद करायला आणि त्या सती धर्माला.
आणि एवढ्या भार वेळ एवढ्या नाही मला न गावच्या गावाने गावच्या गावाने गावाच्या गावाने गावच्या गावाने निर्णय त्या घेतला निर्णय घेतला पाच बायकांचा पाणी केली. शिवारात जाऊ शिवारात आणि नुकसान केलेल्या पाणी पाहिजे खायला, पाहिजे खायला.
निघून चालले, एवढ्या वार वेळ नाही एवढ्या टायमाला. गावच्या गावानं सगळ्या तक्रार केली. तिसऱ्या दिवसाला त्या वेळेला
तिसऱ्या दिवसाला तावडे कट्ट्याला कोंडवाड्याच्या समोर जनावरे कोंडवाड्यामध्ये घालायला एवढ्या सर्व गावांची तक्रार झाली. संताजी शेंडगा माकुजी रानगा आणि लोणाण्या गाडा काय असेल तर तुमचे नुकसान भरपाई करू आपण त्या वेळेला.
बोलवून घेतले सगळ्याला. 5 पंचाची कमिटी नेमली. केलेल्या नुकसानाच्या पिकाची भरपाई करायची, पीक पाहणी करायची त्यावेळेला.
पाच पंच नेमायला संताजी शेंडगा माकुजी रानगा नेमल्याला पाच पंच लागलं होतं शिवारा शाहीर हिंडायला. पण शिवारातून जे काय कणीस खाला असेल ते तर काय प्रकार घडले आला.
या मावळ खोया देवानं आपल्या मावळ हिट तरी काल तर त्या थाटाला 5-5 कणस निर्माण केली होती त्याच वेळेला.
एक भातातून आंबे खाला असले तर स्वतः मात्र पाच पाच लोंबे त्या भाताला दिसू लागली त्या सती धर्माला.
पीक पाणी केली तर काही नुकसान नव्हतं दिसायला. फिरून फिरून आणि गावचा चावडी कट्याला येऊन बोलायला लागली होती त्यावेळेला.
बाबाने काय दंड मजुरी करायची यांना काही सुद्धा त्यांच्या मेंढ्याने खाल्लेलं नाही. नुसत्याच फिरल्या त्या आणि मागा आल्या त्याच वेळेला.
त्यामुळे यांच्या असणारी जनावर मेंढ्या त्यांची त्यांना परत द्या म्हणून ती जनावर मेंढ्या परत दिल्या त्या टायमाला.
जसं काय मेंढ्या गुरं सोडून द्यायला आणि त्याच सती धर्माला काय प्रकार घडायला.
आणि दुसऱ्या बघा दिवसाला
साला दिवस आला,
दुसऱ्या बघा दिवसाला दिवसाला पुन्हा जनावर परत दिली दुसऱ्या दिवसाला पुन्हा ही बाळ त्या वेळेला.
बाळ होते तशी त्या देवाच्या नादात मात्र टावेलाने कमरा बांधल्या, खापरीचा भंडार केला, कपाळाला बरं आले देवाच्या भोवतीनं वालूक करीत राहिले त्या वेळेला.
पूर्व मारवाड्याची बी बाळ त्यात सामील झाली. पुन्हा आहे तशी जनावर त्या वेळेला
होती तशी जनावर स्वतः पीक पाणी खाऊ लागली, शिवार तुरवू लागली, नासा धूळ करू लागली, गावाचं गाव चिडून गेलं त्याच वेळेला.
आणि दोन धनगर शेंडगा, म्हाकुजी रानगा, तिसरा धनगर डोण्याचा बाळ. कुठला रे बाबा देव पूजला ह्या देवाच्या नादात त्यावेळेला?
मग काय रे यायला लागलं या देवाच्या नादाचे आमच्या मुला बाळासने? कुठला रे तुमच्या बारा शिवचा देवांना आमच्या गावाला?
देवाच्या नादात पोर बाळ ढोरे गुरे बघिनात, पिकाची नासाधूस लागली या व्हायला. राग आला गावच्या गावाला, त्यांच्या शिव्या चपात्या ऐकून राग आला संताजी शेंडग्याला, म्हाकुजी रानग्याला, असं सगळ्यांनी मिळून ते वेळेला
सर्वजण मिळाल्याने कुठला रे देव म्हटले त्याने तो दगडाचा गुंड धरला शाहीर हाताला, रागा करून ते गुंड झुगरला, जावण पडला गावा खायल्या बाजूला त्या काळ्या जांभ्या ढुवाला,
काळ्या जांभ्या ढोवाला, रागाच्या भरात तो गुंड उचलला आणि काळ्या जांभ्या ढोला भिकावायला.
काळ्या जांभ्या डोवात जसा जाऊन गुंड पडला, पाताळ पाण्याला पाताळ भवनाला चिंता पडली होती जीवाला. पण वाशी नगराला सत्ययुगाला दिवसा अंधारी पडली त्याच वेळेला.
मोरलं काही कळना आणि मोरलं काही दिसना, मागणं काही कळना, अशी अंधारी 3 दिवस राहिली त्या वाशी नगराला.
काय करायचं देवा या दोघीला चिंता पडली होती गावच्या धन्याला, त्या बादशाही राजाला.
राज त्यावेळी वाशी नगराला गावावरती पडलेला अंधार पाहिला आणि राजासारख्या राजाला कोड पडलं त्यावेळेला.
राजासारख्या राजाला कोड पडले म्हणून करता राजानं बोलवून घेतला होता कुणाला?
बोलवून घेतला काजीला आणि राजा लागला बोलायला. नगरीवरती अंधार पडला, शिवच्या बाहेर गेलं की दिसतोय, शिवच्या आत आलं की दिसत नाही. मोरलं काय दिसना, मागलं काय कळना, गाईचं वासरू गाईला मिळना, माईचं लेकरू माईला ओळखना.
म्हणून करता राजा बोलत होता त्या काजी मुलानीला बोलवून घेतला, मुरल्या अंगाला सांगितलं तुझे कुराण काढ. त्या काजीनं राजाच्या हुकमाप्रमाणे
पुराणावरती काय दिसत का बघ म्हणून सांगितलं राजाच्या म्हणण्याप्रमाणे.
काजीनं मात्र त्या टायमाला
घेतल्या हाताला कुराण उघडल्या बरोबर शाहीर हातभर दाढीचा, इतभर मिशाचा, गाडी चक्राच्या डोळ्याचा, नांगरीच्या फळाच्या दाताचा, डोळ्याचा गावा पडत होते त्याच्या लवणीला त्याच वेळेला.
असं अकराळ विक्राळ रूप भूताच्या रूपात भीती दावली त्या काजीला. आणि भूताचं रूप पाहिल्याबरोबर काजी मात्र त्या टायमाला
खातोर खातो तुला लागलं म्हणायला आणि एवढ्याच वेळेला खातोर खातो म्हणून धावल्या बरोबर मूर्ती आली काजीला. काजी मूर्तीतून बाजूला पडला, कुराण एकीकडे पडलं. त्याच वेळेला राजा
राजानं हा प्रकार पाहिला आणि राजाला विचार पडला. राजानं मात्र त्या टायमाला
पाण्याचा सीताला काजीवर मारायला जागा झाला, फडफडून काजी उठून बसला. राजा बोलत होता काजी मुलानेला, बाबा रे कुराने घेतलं हाताला एकीकडे फेकून the less, तो बाजूला पडलास, काय कारण त्या वेळेला?
आणि एवढ्या भार वेळेला, एवढ्या भार टायमाला काजीला मुलाने भूताची राजाला. बोलायला लागला, सांगायला लागला. भीती मर्दादा.